गोष्टी घेतल्या पाहिजे, त्यासाठी आपला दिनविशेष असतो. म्हणून कोणीही गप्पा मारू नका, एकदम शांततेत ऐकायचं आहे. सन्माननीय व्यासपीठ, आपल्या शाळेचे माननीय मुख्याध्यापक श्रीयुत परदेशी सर, तसेच दुपार सत्र विभाग प्रमुख आदरणीय पाटील मॅडम, आदरणीय देसले सर, आदरणीय सूर्यवंशी सर, तसेच माझे सहकारी बंधू भगिनींनो व माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, आज तीन ऑगस्ट म्हणजे समाज सुधारक क्रांतिसिंह नाना पाटील यांची जयंती. तत्पूर्वी प्रत्येक कार्यक्रमाची शोभा ही अध्यक्षांनी व प्रमुख अतिथींनी होत असते, तर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी स्थान आदरणीय पाटील मॅडम यांनी स्वीकारावे अशी नम्र विनंती. Scout guide clap go. यानंतर प्रमुख अतिथी स्थान ज्येष्ठ शिक्षक आदरणीय देसले सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना नम्र विनंती करते. Scout guide clap go. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. मी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करते की त्यांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा ही विनंती करते. लहानपणापासून दणकट शरीरयष्टी लाभलेल्या नानांनी भारताला सामाजिक आणि राजकीय गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी तीव्र संघर्ष केला. नाना सुरुवातीला तलाठी म्हणून नोकरीला होते, परंतु स्वातंत्र्याचे आंदोलन ऐन जोमात असताना नानांचे मन नोकरीत रमले नाही. त्यांनी नोकरी सोडून सक्रिय राजकारणात व समाजकारणात सहभाग घेतला. समाजातील अंधश्रद्धा, हुंड्यासारख्या अनिष्ट प्रथा व चालीरीती याविरुद्ध लोकमन जागृत केले. अनेक अनिष्ट चालीरीती विरुद्ध त्यांनी बंड पुकारले. एकोणावीसशे तीस साली महात्मा गांधींनी सुरू केलेल्या असहकारच्या चळवळीत ते सहभागी झाले. पुढे महाराष्ट्र काँग्रेस कमिटी समितीवर ते निवडून आले. एकोणावीसशे बेचाळीसच्या छोडो आंदोलन छोडो भारत आंदोलनात भूमिगत राहून कार्य करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यानुसार सातारा जिल्ह्यात काही सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांनी प्रतिसरकार स्थापन केले व ब्रिटिश शासन बंद पाडण्यासाठी आक्रमक पवित्रा हाती घेतला.
आपल्या देशाचा कारभार आपणच केला पाहिजे या जाणीवेतून प्रति सरकार स्थापन केले. या प्रति सरकारच्या माध्यमातून बाजार व्यवस्था, अन्नधान्य पुरवठा, भांडण तंटे सोडवण्यासाठी लोक न्यायालयाची अशी अनेक समाजोपयोगी कामे करण्यात येत होती. या सरकार अंतर्गत नाना पाटील यांनी सुकाळ सेना या नावाने सैन्य दलाची स्थापन केली होती. एकोणावीसशे तीस ते एकोणावीसशे बेचाळीस या काळात नाना आठ दहा वेळा तुरुंगात गेले. स्वातंत्र्यपूर्व काळापासून प्रामुख्याने सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून सातत्याने प्रकाशात असणाऱ्या क्रांतिसिंहाचे सहा डिसेंबर इसवी सन एकोणावीसशे शहात्तर मिरजमध्ये निधन झाले. यानंतर बाळांनो, क्रांतिसिंह नाना पाटील समाज सुधारक यांच्याविषयी अधिक माहिती सांगण्यासाठी येत आहे इयत्ता सातवी कचा विद्यार्थी सिद्धांत सुनील महाजन.
नमस्कार, माझे नाव सिद्धांत सुनील महाजन, इयत्ता सातवी, दुसरी क. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेले माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला क्रांतिसिंह नाना पाटील यांच्याविषयी काही माहिती देणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा सजला आज आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. क्रांतिसिंह नाना पाटील यांचे पूर्ण नाव नाना रामचंद्र पिसाळ असे होते. त्यांचा जन्म तीन ऑगस्ट एकोणीसशे रोजी सांगली जिल्ह्यातील बेरेगाव येथे झाला. त्यांचे मूळ गाव त्यांचे मूळ गाव सांगली जिल्ह्यातील येडे मच्छिंद्र. त्यांच्या वडिलांचे नाव रामचंद्र, पण वडील रामचंद्र हे गावाचे पाटील म्हणून कार्यरत होते. त्यांच्या म्हणून त्यांच्या लहानपणी नाना पाटील यांचे वास्तव्य मुळात वाळवा या गावी होते. त्यांचे त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण तेथेच पूर्ण केले. क्रांतीवीरांना करूया शतशत प्रणाम, क्रांतीवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागासाठी भारत देश बनला महान, भारत देश बनला महान. क्रांतिसिंह नाना पाटील हे महाराष्ट्रातील एक देशभक्त व झुंजार नेते होते. नंतर ते सत्यशोधक चळवळीकडे आकृष्ट झाले. त्यांनी आपल्या जीवनात अनेक चळवळीमध्ये भाग घेतला, जसे की भारतीय स्वातंत्र्य लढा, संयुक्त महाराष्ट्र चळवळ इत्यादी. ते लोकसभा सदस्य देखील होते. एकोणावीसशे एकोणसत्तर ते एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये त्यांनी एक सहा डिसेंबर एकोणावीसशे शहात्तर रोजी त्यांनी आपला अखेरचा श्वास घेतला. या नेत्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान बाळा. इंग्रजांची कुंडी जिरवण्याला क्रांतीचा घोष त्यांनी केला, नाना पाटील त्यात आपला. त्यानंतर बाळांनो, आपल्या समोर नाना पाटील विषयी अधिक माहिती सांगण्यासाठी येत आहे तेजस्विनी रवींद्र पाटील.
निरीक्षण करा जो दीड दिवस शाळेत गेला. निरीक्षण करा जो दीड दिवस शाळेत गेला, केवळ मातंगावरून त्याला शाळेतून हकलला. याच उद्देशाने त्याने अवघ्या समाजात आपल्या लेखिकेतून मांडला. हादरून सोडणार सह्याद्रीचा सारा पण त्याने संयुक्त महाराष्ट्रभर दिला, संयुक्त महाराष्ट्रभर दिला. शाहीर म्हणाले की साहित्याचा महामेरू, शाहीर म्हणाले की साहित्याचा महामेरू, आजही प्रश्न आम्हास पडत होता, आम्हास पडत होता. नमस्कार. आपल्या प्रतिभेने मराठी सारस्वताला समृद्ध करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. काही माणसांचा अंत झाला, परंतु त्यांना यश मिळाले नाही, तर काही माणसांना यश मिळाले, मात्र त्यावेळी त्यांचा अंत झाला. मुळात यश आणि अंत या दोन्ही टप्प्यांमधोमध उभा राहून स्वतःच्या काळजाचे रक्त आपल्या लेखणीला पाजत मातीखाली दबलेल्या माणसा मातीखाली दबलेल्या माणसाचे पुकार त्यांनी आपल्या साहित्यातून साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी काही दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सुधाकराचे कर्ते सुधाकर व बोलते सुधाकर सुधाकर असे दोन प्रकार पडतात. यातील कर्ते सुधाकर या प्रकारात मोडून साहित्याने सामाजिक विषमतेच्या मुळावर घाव घालून समाज परिवर्तनाच्या दिशेने धाव घेण्याचं काम आपल्या उभ्या आयुष्यात अण्णाभाऊ साठे साठेंनी यांनी केलं आपल्याला दिसून येतं. खरं तर दीड दिवसांच्या दीड दिवस दिवसांची शाळा शिकलेले अण्णाभाऊ साठेंसारख्या अक्षरशत्रू असलेले जीवनाचा पायी लेखणी शस्त्र आहे असं म्हणत समोरच्या जगातल्या सर्वस्पर्शी व्यथा सागर आपल्या साहित्याच्या माध्यमातून साकारत असतानाच दीनदलित माणसांची जीवनव्यवस्था चालेली झुंज हे आपल्या साहित्याचं मूलतत्व बनवत असताना गुलामगिरीच्या चिखलात गुंतून बसलास का ऐकावं अंग झाडून निघ बाहेरी, घे दिनवस्ती.
धाव अशा अशा शब्दांमध्ये तीव्र बहुजन समाजाच्या समाजामध्ये संघर्षाची स्फुलिंग चेतवायचं काम करायला लागतात. ही अण्णाभाऊ साठेंच्या रूपात परिवर्तनाची फार मोठी नांदी होती हे आपल्याला लक्षात येईल. म्हणून म्हणतात, वीस दिवसाचं घेतलंय शिक्षण शाळेच्या दाराला. म्हणून म्हणतात, वीस दिवसाचं घेतलंय शिक्षण शाळेच्या दाराला, साऱ्या रशियांनी केला सलाम एका मांगाच्या पोराला, मांगाच्या पोराला. धन्यवाद.
नाना पाटील वडा वस्ताद, देई दाद नरकोसात, खेडोपाडी साऱ्या मर्द लोकात, उठावणी करी क्रांती युद्धात, उठावणी करी क्रांती युद्धात. यानंतर बाळांनो येत आहे विनीत प्रशांत महाजन. हा अधिक माहिती सांगण्यासाठी येत आहे. बाळांनो, तुम्ही व्यवस्थित ऐका, मी काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला. हा.
ब्रिटिश सरकार स्थापनेची क्रांतिसिंह होती फक्त तुमच्याच ती धमक, होती फक्त तुमच्यातच ती धमक, नाना पाटील दिसे तुमच्या डोळ्यात, फुले शाहूंच्या कार्याची ती चमक, फुले शाहूंच्या कार्याची ती चमक. एक महान आणि झुंजार नेतृत्व आदरणीय क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून माझ्या भाषणास सुरुवात करतो. क्रांतिसिंह नाना पाटील हे स्वातंत्र्य सैनिक व स्वातंत्र्योत्तर राजकारणी होते. ते प्रमुख सांगली, सातारा येथील चळवळींचे नेतृत्व करत होते. त्यांनी ब्रिटिश सरकार ही स्थापन केले. त्यांचा जन्म तीन ऑगस्ट एकोणावीसशे रोजी येडे मच्छिंद्र येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नाना रामचंद्र पिसाळ असे होते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी काही काळ तलाठी म्हणून काम केले. पण सामाजिक इच्छा असलेला आणि राजकारणी असलेला तरुण लवकरच बाहेर पडला. एकोणावीसशे तीसच्या सविनय काय सविनय कायदेभंग चळवळीसाठी त्यांनी आपल्या नोकरीचा त्याग केला आणि गांधीवादी मार्गाने त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला. एकोणावीसशे तीस ते एकोणावीसशे बेचाळीस पर्यंत त्यांनी गांधी गांधीवादी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला. एकोणावीस एकोणावीसशे तीस ते एकोणीसशे बेचाळीस पर्यंत त्यांचा सक्रिय सहभाग होता. आपल्या देशाचा राज्यकारभार आपल्या लोकांनीच केला पाहिजे या प्रेरणेतून क्रांतिसिंह नाना पाटील यांनी एकोणीसशे बेचाळीस साली ब्रिटिश सरकारची स्थापना केली. ब्रिटिश सरकारच्या माध्यमातून जनसामान्यांसाठी बाजारपेठ, पाणी पुरवठा, आरोग्य सेवा, अन्नधान्य पुरवठा यासारखी लोकउपयोगी कामे त्यांनी केली. गावोगावी गोरगरिबांना छळणाऱ्या गाव गुंडांना आळा घालण्यासाठी नाना पाटलांनी त्या गुंडांच्या तळपायाला पत्रे ठोकले. म्हणून नाना पाटलांच्या प्रती सरकार पत्री सरकार म्हणूनही ओळखले जाऊ लागले. लोक चळवळ चालवण्यासाठी पैशाची गरज असते. भूमिगत नाना जाणे शक्य नव्हते. म्हणून नानांनी जून एकोणीसशे त्रेचाळीस साली जी डी बापू लाड आणि नागनाथ अण्णा गायक गायकवाडी यांच्या सहाय्याने इंग्रजां इंग्रजांचा पगार घेऊन जाणारी गाडी लुटली. एकोणीसशे सदुसष्ट साली बीड लोकसभा मतदारसंघातून भारतीय कम्युनिस्ट पक्ष पक्षाचे उमेदवार म्हणून ते निवडून आले. संसदेत मराठीत भाषण करणारे ते पहिले खासदार म्हणून ओळखले जातात. नानांनी आयुष्याच्या शेवटच्या शेवटच्या काळात वावा या गावात राहणे पसंत करत. सहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर साली क्रांतिसिंह नाना पाटील आपल्यातून निघून गेले. धन्यवाद.
इंग्रजांनी देशभक्त राज्य केले, पण सातारा जिल्ह्यात मात्र क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रती सरकारने इंग्रजी सत्तेला सळो की पळो करून सोडले होते. बघा विद्यार्थी मित्रांनो, सिद्धांत, विनीत, तेजस्विनी यांनी अधिक माहिती आपल्या समोर सादर केलेली आहे. आता काही प्रश्न विचारते मी, ज्या विद्यार्थ्याला प्रश्न येईल, येतील, उत्तर येईल त्यांनी हात वरती करायचं. आलं लक्षात? क्रांतिसिंह नाना पाटील यांचे पूर्ण नाव सांगा बरं. कोण सांगतं? हा, प्रभू.
नाना रामचंद्र पिसाळ. नाना रामचंद्र पिसाळ.
Very good, clap for friend.
तीन ऑगस्ट एकोणीस.
नाव काय बेटा तुझं?
अजिंक्य अजिंक्य भागवत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बाळांनो. क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म कोणत्या गावी झाला होता? चेतन,
क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म सातारा.
मूळ गाव? इकडे बाकीचे विद्यार्थी.
खेडे चिरोली.
हा.
सांग बेटा, हात वरती केला होता ना, फुल लावलेली मुलगी.
हा.
हा, सांग बेटा.
मोठ्यांचा.
Very good. सगळ्यांनी scout guide clap go. Scout guide clap go म्हणजे तीन टाळ्या तीन वेळा वाजवायच्या. नाना पाटील यांचा जन्म तीन ऑगस्ट एकोणावीसशे रोजी सांगली जिल्ह्यातील येरे मच्छिंद्र या गावी झाला. कोणत्या गावी? राहील लक्षात? पुढच्या वर्षी राहील ना लक्षात?
हा देश माझा, हा देश माझा, याचे भाग जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. हा देश माझा, हा देश माझा, याचे भाग जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. अभिलाषा याची धरिता, कुणी नजर वाकडी करिता. अभिलाषा याची धरिता, कुणी नजर वाकडी करिता. या मरण द्यावया फुलना फुले पाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे भाग जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उत्सुकलेले दगडाच्या वर्षावाला. हे हात उत्सुकलेले दगडाच्या वर्षावाला. लोकाते लावा काट्याला या देशाच्या प्रगतीला. लोकाते लावा काट्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपला घात. हे बंद करा उत्पात, थांबवा आपला घात. सामर्थ्य न राहो व्यर्थ कांचा अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे भाग जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. धन्यवाद.